म्हणतोय बालाजी शिंदे, तुला मस्ती आहे, रोज वाढ रोज वाढ पैसे मागण्यासाठी तू भीक मागतोय. अशी काही बी करून तुझ्यात दम असेल तर काम करून 500 रुपये कमव. तर भाऊ, तुझ्या माहिती करत सांगू, मी कुणापाशी भीक मागत नाही. अजून मी कुणापाशी हात पसरले नाही. ती काय मी काय व्हिडिओच्या माध्यमातून म्हणत नाही की माझं असं झालंय, माझ्या हॉस्पिटलला एवढे एवढे पैसे खर्च झाले, ती एवढं मला पैसे पाठवा. मी काय असं म्हणत नाही. माझ्या हक्काचे पैसे ज्याच्याकडे होते मी त्याच्याकडनं माझे पैसे मागतोय. ह्याच्यात तुला काय प्रॉब्लेम आहे? अजून मला संविधानानं अधिकार दिला आहे, माझं मत मला, तू कोण मला सांगणार आहे? तर कालचा तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच आहे. काल ते मी टाकला होता व्हिडिओ की भांडण करताना तुला दातकिळी बसली. अजून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खोट्या वाटतील म्हणून मी तुम्हाला हॉस्पिटलमधला पण व्हिडिओ दाखवला, ते तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. तर हा व्हिडिओ त्या पण माणसाने बघितला ज्याने माझे पैसे घेतले होते. त्यांनी मला कॉल केला, अजून त्यांनी ते पैसे मला परत माघारी दिले. पण मला त्याला एवढं सांगायचं होतं की बाबा, तू माझे पैसे मला माघारी दिले, पण हेच पैसे तू अगोदर माघारी दिले असते तर आमच्यात एवढी मोठी भांडण झाली नसती आणि मी तुझ्यापाशी तिकडं म्हणजे छत्रपती संभाजीनगरला इतक्या लांब आलो नसतो, माझा एवढा मोठा हेलपाटा पण झाला नसता. पण आता झालं गेलं, झालेलं झालं. पण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बायको या जीवावर बेतली ती, कारण तर हिच्या जीवावरती बेतलं सगळं. हिने त्याचं टेन्शन घेतलं पैशाचं, कारण तर रक्कम बारकी नव्हती, रक्कम मोठी होती, ही तुला पण माहीत होतं. आणि त्याचं टेन्शन घेतलं, त्या टेन्शनमध्ये ही माझ्यासोबत भांडणं केली आणि भांडण करताना हिला दातकिळी बसली. तर काय करता, काय कमी जास्त झालं असतं तर मी कोणाला बोलायचं होतं? माझ्या लेकरांना कुणाकडे बघायचं होतं? ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे किरकोळ वाटते ती. अजून भरपूर लोकांनी बसून घरात बसून कमेंट केली ती, हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी खोट्या ती, दाताचा दवाखाना आहे, डेंटल दवाखाना आहे. अजून नंतर ना काय बरं तुम्ही नाटक करताय पैशासाठी, ह्या सगळ्या गोष्टी करताय. तर तुम्हाला सांगू का, ज्याच्यावर ही वेळ असते ना त्यालाच ही गोष्ट माहीत असते की बाबा त्याच्यासोबत काय होतंय. तुम्ही कोणाचा असा अंदाज नाही लावू शकत की हा पैशासाठी करतोय, हे करतोय, ते करतोय. पैशासाठी खूप काही गोष्टी आहेत करायला. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रिअल आहेत. जी माझ्या रिअल लाईफमध्ये होतं ना, ती जी गोष्ट माझ्यासोबत होती ती फक्त मला माहिती आहे. हे पिलू, काय झालं, काय झालं? तर कालच्यापासनं या आरू पण म्हणजे रितू दवाखान्यात होती, तर आरू पण टेन्शनमध्ये होती पूर्ण. म्हणजे ये ये इकडं चल. कुठं जायचं तुला? हां, तर हिला डॉक्टरनं म्हणजे आराम करायला सांगितलं जास्त. म्हणजे तिचं अजून पण म्हणजे तोंड दुखतंय तिचं, म्हणजे तिला बोलता पण येत नाही जास्त, असं तोंड दुखतंय म्हणून तीच म्हणते, स्वतः म्हणते. अजून डॉक्टरनं पण सांगितलं तिला आराम करायला. आता ही जर का नीट झाली ना तर मी माझं पहिलं नवस फेडणार, कारण तर आमच्या घरात जी व्हायला लागलं ती म्हणजे असं वाईटच व्हायला लागलं. चांगली कुठली गोष्ट चांगली करायला गेलो तर ती गोष्ट बिघडत जाते. मी बोललो होतो की बाबा आरू नीट झाल्यानंतर परत रितू माघारी आल्यानंतर मी माझं नवस फेडन, पण मी आता माझं नवस फेडणार आहे. तू नीट उद्या तर मी माझं नवस फेडायला जाणार आहे. रितू होईल 2-3 दिवसामध्ये नीट. तर ह्याच्यावर मला म्हणजे माझा व्हिडिओ तो आला होता ना, त्याच्यावर मला कमेंट आली ती, मी तुम्हाला वाचून दाखवतो. ताईची कमेंट मला आवडली.
त्या ताईचं नाव काय, नंदिनी सोनवले. त्यांनी काय कमेंट केली मला, वाईट कमेंट करताना तुम्हाला कसं काय वाटत नाही, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसती आणि हे सगळं फक्त लोकांची सिंपती मिळवण्यासाठी कोण करेल असं वाटत नाही. तर ताई तुमची मी कमेंट वाचली, मला खूप भारी वाटलं की बाबा माझा पण कोणतरी असं विचार करते, माझी बाजू समजते लोकांपर्यंत, लोकांना समजते, मलाही चांगलं वाटलं. कारण तर लय लोक सगळ्यांनी आता कमेंट केलं, तुम्हाला कमेंटच वाचून दाखवतो काय काय मला कमेंट करतात लोक. कारण तर आज माझं कमेंट बघून आहे ना माझं इतकं म्हणजे डोकं फिरलं होतं ना की बोलायचं काम नाही. ही बालाजी शिंदे काय कमेंट करतोय, तुझं चॅनलसुद्धा मी परत केला नाही तरी पण तू तुला सांगतोय नीट राहा. मी आता काय चुकीचं वागलो म्हणजे मी ही विषय दाखवतोय, ही मी माझा संसार वाचवण्यासाठी करतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी ही आहेत का? अजून काय म्हणतोय बालाजी शिंदे, तुला मस्ती आहे, रोज वाढ पैसे मागण्यासाठी तू भीक मागतोय, अशी काही बी करून तुझ्यात दम असेल तर काम करून 500 रुपये कमवू. तर भाऊ तुझ्या माहिती करत सांगू, मी कुणापाशी भीक मागत नाही, अजून मी कुणापाशी हात पसरले नाही. ती काय मी काय व्हिडिओच्या माध्यमातून म्हणत नाही की माझं असं झालंय, माझ्या हॉस्पिटलला एवढे एवढे पैसे खर्च झाले ते एवढं मला पैसे पाठवा, मी काय असं म्हणत नाही. माझ्या हक्काचे पैसे ज्याच्याकडे होते मी त्याच्याकडनं माझे पैसे मागतोय, ह्याच्यात तुला काय प्रॉब्लेम आहे? अजून मला संविधानानं अधिकार दिलाय, माझं मत मला, तू कोण मला सांगणार आहे? जर का तुला ही नसेल ना, तुला माझा व्हिडिओ बघू वाटत नसेल तर माझा व्हिडिओ बघू नको, पण तुम्हाला अशा कमेंट करू नको. काय तुझ्याकडे मी काय भीक भीक मागायला आलतो आहे? फालतूपणा जरा बास कर. अजून जरा बोलताना लिमिट ठेवायची असती, लिमिट क्रॉस करून बोलायचं नसतं. आधी स्वतःच्या घरातलं बघ आणि दुसऱ्याला ज्ञान शिकव. घरात बसून फक्त डिरीवर हात फिरवत कमेंट वाईट करता येतात, पण ज्याची त्याची गोष्ट ज्याची त्याला माहीत असते, जे त्याच्यावर काय असते ती सिच्युएशन ती जे त्याला माहीत असते. तर लोकांच्या मध्ये असं बोलत जाऊ नको. जर लोकांना आपल्याला चांगलं बोलता येत नसेल ना तर लोकांना वाईट पण बोलायचं नाही. काय ग बा, काय नाही काय नाही, जा बस हो जर दरी बावली जर ये इथं वरती बस, चल. मम्मी आजारी आहे ना, मम्मी आजारी आहे ना, मम्मी आजारी आहे, नको पिलो, तसं नको करू, शांत बस, ये इकडे चल, ये घे तिला वरती बस इथं, चल. तर मला तुला एवढं सांगायचं, तुला जर का लोकांना जर का चांगलं बोलता येत नसेल तर तू त्यांना वाईट पण बोलू नको. काय तुझा संबंध मला बोलायचा? काय मी का तुझ्यापाशी भीक मागायला आलतो का? तू अशी मला कमेंट केली, जरा फालतूपणा वास कर जरा. अहो जी मला वाईट कमेंट करते ना मी त्याला एकच सांगतो, तुम्हाला जर का मला चांगलं बोलता येत नसेल तर तुम्ही मला वाईट पण बोलू नका. काय संबंध तुमचा मला बोलायचा? मी व्हिडिओ टाकतोय, हां, पहिलं मी हसून खेळून व्हिडिओ टाकत होतो, कारण तर माझ्या जी लाईफमध्ये होतंय ते मी सगळं सोशल मीडियावर मांडतोय, अजून पहिल्यापासूनच मांडत आलोय. कारण तर ही एक माझी फॅमिली आहे, मी माझ्या फॅमिलीसमोर हे करतोय. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही बघू नका. काय तुम्हाला मी काय आमंत्रण देत नाही, माझा व्हिडिओ आलाय माझा व्हिडिओ बघायला जावा असं मी कोणाला म्हणत नाही.
तुम्ही मला वाईट कमेंट करू नका, मला फक्त एवढं बोलायचं आहे. अजून भरपूर लोकांनी अशा कमेंट केल्यात, मी आज वाचून दाखवतो, त्यांच्या नावासकट वाचून दाखवणार मी कमेंट. घरात रोज किरकिर केल्यावर त्याचे परिणाम वाईटच होतात. कोण आहे वनित लोके. भाऊ काय करत का अशी किरकिर नव्हती, जे होतं ते आता मिटलंय आमचं. कारण तर पैशाचं म्हणल्यावर तर कुणाला पण टेन्शन येणारच. म्हणून कोण पण असं टेन्शन घेऊन हे होऊ शकतं विषय. काय बारकी बारकी रक्कम नव्हती, मोठी रक्कम होती, त्याच्यामुळे भांडण होतात. अजून ही भांडण होणार आहेत मला माहीत होतं, असं काय तर होईल मला वाईट होतं, त्याच्यामुळे मी घर सोडून डायरेक्ट तिकडे गेलतो ते पैसे आणण्यासाठी. पण त्या टायमाला त्या पोरानं माझा एकही कॉल उचलला नाही, हे केलं नाही. अजून भरपूर लोकांनी अशा कमेंट केलं की बाबा त्याच्या नावची पोलीस कंप्लेंट कर, ती कोण आहे आम्हाला सांग, आम्ही हे करतो. दादा त्यांनी पैसे दिले तसं काय नाही, ज्यांनी मला म्हणतो त्यांना पोलीस कंप्लेंट कर हे ते कसं आहे, त्याचं पण पुढं करिअर आहे, मी त्याचा पण विचार केला. कारण तर आम्ही एका ताटात बसून जेवलो आहे, आम्ही दोघंजण, आम्ही एकमेकासाठी आम्ही म्हणजे भरपूर, त्यांनी माझ्यासाठी लय काय केलं आहे, मी त्याच्यासाठी लय काय केलं आहे. पण ह्या बारीनं मी त्याला एवढं बोललो होतो की बाबा मी त्याविषयी संक्रांतीपर्यंत ठेवायला पैसे दिले, कारण तर मला संक्रांतीला हिला आयफोन गिफ्ट द्यायचा होता, म्हणून मी गाडी विकलेले पैसे माझ्याकडनं खर्च होतील म्हणून मी त्यापाशी नेऊन ठेवले. अजून तुम्ही सगळेजण म्हणताय घरात पैसे ठेवायचे होते, आईपाशी पैसे द्यायचे होते, तर त्या टायमाला मला वाटलं त्याच्यापाशी पैसे ठेवावं, कारण तर ह्याच्या आधी पण मी त्याला पैसे दिले होते, असं नाही की पैसे ठेवायला दिले होते, पण त्यांनी असं कधीच केलं नाही. त्याची पण एक अडचण होती, त्यांनी खर्च केले पैसे, पण त्यांनी पैसे दिले वेळात. पण ह्या असं रितूला हे झाल्यानंतर त्यांनी पैसे दिले. मला एवढं सांगायचं, मी इतक्या दिवस त्याला पैसे मागवतो, तू पैसे अगोदर द्यायला पाहिजे होते, तुझी एक चुकी झाली आणि ही चुकी माझ्या चुकीची शिक्षा माझ्या बायकोला भेटली. हे काय ग बाळा, काय काय झालं? मम्मी काय ये ये, तुला बोलता येईना अजून, दुखतंय का अजून? कर मग आराम, जाऊ दे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खोट्या वाटत होत्या, ह्या गोष्टी मला प्रूव्ह करायच्या होत्या, म्हणून मी आता पण व्हिडिओ काढून टाकलाय. सगळ्यांना वाटायला लागलं की बाबा ही दातकी बसलेलं खोटं आहे, पण ज्याचं त्याचं दुःख जे त्याला माहीत असते. अजून आज रितूला काय झालं असतं ना, तर माझ्या लेकराने कुणाकडे बघायचं होतं, अजून मी पण कुणाकडे बघायचं होतं. जे होते ते आमच्यासोबत होते. तुम्हाला या सगळ्या गोष्टी खोट्या वाटते, ते ज्याला खोटं वाटायचं आहे त्याला खोटं वाटू दे. काय झालं? ए आरू तिकडी तसं नको करू बा, ये इकडं. तुला म्हणजे थोडं पण असं म्हणजे बोलता नाही, दुखतंय का जास्त? तर मित्रांनो तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्याला खोटं वाटतंय त्याला वाटू द्यात, कुणा तोंडावर मी हात नाही लावू शकत. अजून ज्याला माझ्याबद्दल म्हणजे असं दया ते चांगलं वाटतंय त्याची मी मनापासून आभार मानतो. कारण तर त्या ताईने मला कमेंट केली ना, अक्षरशः मला चांगलं वाटलं. कारण तर बाबा कुणीतरी मला चांगलं कमेंट करते, मला असं म्हणजे लय भारी वाटलं त्यांचं बघून. त्यांनाच माझे म्हणजे त्यांना माझ्यासोबत काय घडतंय हे त्यांना कळलं आणि त्यांनाच फक्त वाटलं की बाबा ह्याचं खोटं नाही, ह्याचं खरं आहे.